नितीन गडकरींच्या हस्ते श्री निळकंठेश्वर किल्लारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा शुभारंभ. ओल्ड is gold Killari कारखाना पुन्हा घेणार उंच गोड भरारी. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील हजारो ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. काही वर्ष अपवाद वगळता तब्बल 15 वर्षापासून बंद पडलेला, जमिनीपासून मशनीपर्यंत सर्व काही बँकेकडे गहाण पडलेला आणि एकेकाळी विक्रीस अथवा भाडे तत्वावर देण्याच्या उंबरठ्यावर आलेला श्री निळकंठेश्वर शेतकरी सहकारी साखर कारखाना किल्लारी आता नव्या रूपात, नव्या ऊर्जेसह आणि दुप्पट क्षमतेने गळीत हंगामासाठी सज्ज झाला आहे. केवळ शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन तत्कालीन सहकार मंत्री स्वर्गीय केशवराव सोनवणे यांच्या प्रयत्नामुळे तत्कालीन संचालक मंडळ स्वर्गीय देवेशसिंग चव्हाण गुरुजी, स्वर्गीय संग्राम माकणीकर, स्वर्गीय सोपानकाका पवार लामजनकर यांनी स्वामी रामानंद तीर्थ यांचा आदर्श घेत स्वर्गीय त्रिंबक मामा पाटील तपसे चिंचोलीकर, स्वर्गीय आमदार शिवशंकर आप्पा उटगे, स्वर्गीय विश्वनाथ बिराजदार किल्लारीकर, स्वर्गीय आमदार मल्लीनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली तत्कालीन संचालक मंडळाने उत्तम प्रकारे कारखाना चालवलेला होता. बीड जिल्ह्यातील हजारो ऊस वाहतूक करणारे गाडीवान या ठिकाणी वास्तव्यास होते. मागील 2 वर्षापूर्वी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी व गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या शुभहस्ते कारखान्याचे गळीत हंगाम शुभारंभ करून चालू करण्यात आला. यावर्षीचा गळीत हंगामाचा शुभारंभ दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या शुभ हस्ते तसेच सहकार व साखर उद्योग क्षेत्रातील नामांकित उद्योजक, ज्येष्ठ मार्गदर्शक बी. बी. ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. या भव्य कार्यक्रमात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज, सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील प्रमुख पाहुणे म्हणून, तर प्रमुख उपस्थितींमध्ये खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, आमदार विक्रम काळे, आमदार सतीश चव्हाण, माजी मंत्री तथा आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, माजी मंत्री तथा आमदार संजय बनसोडे, माजी मंत्री तथा आमदार अमित विलासराव देशमुख, आमदार प्रवीण स्वामी, आमदार रमेश कराड, डॉक्टर संजय कोलते घा प्र से तसेच दीपक तावरे भा प्र से या मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने कारखान्याचे सर्व सन्माननीय सभासद, बिगर सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, व्यापारी, ऊस तोडणी व वाहतूक कंत्राटदार, हितचिंतक आणि शेतकरी बंधू यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार अभिमन्यू पवार यांनी केलं आहे. किल्लारी कारखान्याने गेल्या काही वर्षात अक्षरशः नवजीवन प्राप्त केलं आहे. श्री निळकंठेश्वराच्या आशीर्वादाने आणि दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली कारखाना अत्याधुनिक मशिनरीने सुसज्ज झाला असून पूर्वीपेक्षा दुप्पट उत्पादन क्षमतेने गाळपासाठी सज्ज आहे.
एकेकाळी बंद होण्याच्या उंबरठ्यावर असलेल्या या कारखान्याने आज पुन्हा नव्या उत्साहाने उभारी घेतली आहे. या पुनरुज्जीवनाच्या प्रवासामुळे लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. गळीत हंगामाच्या प्रारंभी शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून हजारो सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, अधिकारी, कामगार आणि नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. श्री निळकंठेश्वर शेतकरी सहकारी साखर कारखाना किल्लारीचे सर्व सभासद आणि कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकरी बांधवांना या ऐतिहासिक सोहळ्यास उपस्थित राहण्याचे सस्नेह आमंत्रण देण्यात आलं आहे. बऱ्याच वर्षाच्या संघर्षानंतर आज किल्लारी पुन्हा नव्या उत्साहाने गोडवा गाळायला सज्ज झाला आहे. हे केवळ कारखान्याचे पुनरुज्जीवन नाही, तर शेतकऱ्याच्या आशा आकांक्षांचे नवजीवन आहे.